जिल्ह्याच्या राजकारणाचा आणि समाजकारणाचा अवघा प्रवाह बदलून टाकत असताना, प्रस्थापित सत्तेचं वारं एका बाजूला वाहत असताना सामान्य माणसांच्या पाठीशी ठामपणाने उभा राहणारा एक नेता अर्थात माजी खासदार सन्माननीय संजय काका पाटील आपणाला संबोधित करतायत.
आजच्या सभेचे प्रमुख पाहुणे आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू, त्याच कार्यानं आणि त्याच विचारानं पुढे जाण्याचा अतिशय मोठा प्रयत्न ज्यांच्याकडनं होतं ते आपले सुजात दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे सगळे नेते, अगदी सोमनाथ सूर्य साळुंके सरांच्या पासून सगळे प्रमुख नेते, आपले सगळे उमेदवार, उपस्थित असलेले सगळे वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आजचा हा प्रचार शुभारंभ आपला सभेच्या माध्यमातून आपण करतोय. या गावानं सुजात दादा मला अनेक वर्ष कायम लीड देण्याची या शहरानं भूमिका घेतली. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, चळवळीमध्ये, संघर्षामध्ये या तासगाव शहरानं मला अतिशय मोठी साथ दिलेली आहे. सुदैवानं 2-3 टर्म ही नगरपालिकेची सत्ता आपल्या सगळ्यांच्याकडे सोपवलेली आहे. सरकारच्या माध्यमातून विविध पैसे आणून आपण या ठिकाणी विकास करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला आहे. या शहराची अडचण होती, या गावामधून जो आमचा राज्य महामार्ग आहे तो जाताना सातत्यानं लोकांना या ठिकाणी रहदारीमुळं खूप वेळा ट्रॅफिक जाम, वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं या ठिकाणी सातत्याने होते. या गावावरून जाणारे लोक आणि गावातले लोक यांना दोघांनाही तो त्रास होत होता. बायपासच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला, मनमाड चिकोडी मार्गे बेंगलोर हायवे, तो नॅशनल हायवे आपण केला. विट्यापासून म्हैसाळपर्यंत 4 लेन मध्ये हा रोड आम्ही पुन्हा मंजूर करून घेतला आणि त्या कामाचं टेंडर आता लवकरच निघून त्या कामाला सुरुवात होईल. मला आपल्याला विनंती करायची आहे की हे सगळं डोळ्यासमोर ठेवून कोण आपला कोण परका हे आपण आता सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. काही माध्यमातून बोर्ड लावले गेले, त्याला उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण त्याच्याही पलीकडे जाऊन मी पुन्हा आवाहन केलं की श्रेयवादामध्ये अडकण्यापेक्षा या तालुक्यातली जनता, शेतकरी ते अडचणीत आहे आणि कर्जमाफीच्या दृष्टिकोनातून सरकारने जे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे ते लवकर पूर्ण करावं, कारण अतिवृष्टीमुळे आणि अवकाळीमुळे या तालुक्यातल्या आणि या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्यावर प्रचंड मोठं संकट आलंय.
आणि अशा वेळेला शेतकरी राजा किंवा आपली सामान्य जनता ज्यावेळी अडचणीत आहे त्यावेळी त्या श्रेयवादामध्ये अडकू नका. हे मी स्वतः सुजात दादा मी त्यांना आवाहन केलं. नगरपालिकेची निवडणूक लागली, यामध्ये इथं अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. या ठिकाणी सामान्य माणसं उभं करण्याचं काम अलीकडच्या काळामध्ये आता आपण सगळी सुजात दादा पाहतो की पैसेवाल्यांचं इलेक्शन झालंय अशी सगळी आपण मंडळी म्हणत असतो. याच प्रभागातला माझा अनिल कोराडे नावाचा उमेदवार आहे की जो सेंटरिंगचं काम करतो. एक रेश्मा पवार नावाची तरुण युवकाची मंडळी पवार म्हणून या ठिकाणी सामान्य कुटुंबातली माणसं या ठिकाणी आमची उमेदवार आहेत. उमेदवार सुद्धा आपण पाहिले तर या सगळ्या बाबी आपल्या लक्षात येतील. जे काम करणारी माणसं आहेत, जे काहीतरी समाजासाठी करू इच्छितात, त्या सगळ्यांना या ठिकाणी आपण संधी देण्याचं काम केलं. मी फार वेळ आपला घेणार नाही, आपल्याला ऐकायचं आहे, पाहायला ऐकायला आलेले तुम्ही सगळी मंडळी सुजात दादांना आलेले. फक्त एक विनंती करतो, उमेदवार पहा, कोण कामाचे आहेत, कुणाचे काय धंदे आहेत, कोण करतं, हे सगळं आपण ओळखा आणि या आपल्या विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या नगराध्यक्षपासून नगरसेवकांच्या सगळ्या उमेदवारांना आपण आशीर्वाद द्या आणि ही काम करण्याची संधी द्या, ही आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद. बस सिर्फ नाम ही काफी है असं ज्यांच्या बाबतीत सांगायला पाहिजे. सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राने सुद्धा ज्यांना स्वीकारलं, त्या बाबासाहेबांच्या विचारांचा धगधगता आणि कणखर वारसा युवा नेते.